दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात गोदावरी आरती संदर्भात दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान Nashik शहरात रामतीर्थावर गोदा आरती सुरू करण्यासाठी प्राथमिक स्वरूपाच्या स्थायी सुविधा पुरवण्यासाठी दहा कोटी रुपयांचा निधी तातडीने उपलब्ध करून दिला जाईल, असे प्रतिपादन राज्याचे वने व सांस्कृतिक कार्य मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले.
हा प्रयत्न आहे. साधारणतः काही दिवसांपासून या विभागाचे जनप्रतिनिधी गंगा आरतीच्या धर्तीवर गोदाआईची गोदामाईची आरती सुरू व्हावी अशी इच्छा व्यक्त केली होती. आणि तेव्हा मलाही व्यक्तिगत रीतीने वाटलं की ज्या ठिकाणी Nashik मध्ये कुंभमेळा भरतो ही एक उत्तम परंपरा आहे, ज्यातून गोदामाईचं महत्वही अधोरेखांकित होतं आणि सोबतच आध्यात्मिक भावनेसोबत कर्तव्य जबाबदारीची जाणीव सुद्धा होते, भाव बदलते. आणि म्हणून मग तेव्हा बैठक घेतली, समिती केली. पुन्हा आग्रह झाला की आज तुम्ही एका कार्यक्रमाला येणार आहात, मग आज ही बैठक जर घेता आली तर योग्य होईल. आणि म्हणून आज बैठकीचं नियोजन केलं. इथं सन्माननीय सर्व आमदार आहेत, आपल्या आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री महोदयही आहेत आणि सर्वांनी सूचना केली अतिशय वेगाने काम व्हावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. प्रयत्न हा असेल की या संदर्भातले सारे निर्णय हे गतीने व्हावे. मी आदरणीय माननीय मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा याबद्दल चर्चा केली. मुख्यमंत्री महोदय सुद्धा अतिशय अनुकूल आहेत, पण पहिला टप्पा आज जो निश्चित झाला तो दहा कोटीच्या मर्यादित करावा आणि त्यानंतर इतर बाबींच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली बैठक घेऊन बाकी विषयावर मग सविस्तर चर्चा करावी असा साधारणतः मानस आहे. प्रयत्न हाच आहे. तुम्ही जो प्रश्न केला त्या आचारसंहितेच्या अगोदर साधारण तरी इतर सर्व प्रोसेस पूर्ण व्हावी.
त्याचबरोबर त्यांनी गोदा आरती कोण करणार या वादावर देखील आपले मत व्यक्त केले.
काय कुठे एखाद्या वेळी दोन मतप्रवाह झाले गोदावरीचे, कधी कधी दोन प्रवाह दिसतात, पुढे एक होतात, त्यामुळे एवढी चिंता करण्याची आवश्यकता नाही. आता एकत्रित बसून प्रश्न सुटेल, संवादातून समाधान. मला वाटत नाही. ठीक आहे, याच्यात याच्यात तर आनंद आहे. प्रत्येक जण म्हणतो मी आरती करावी, मी आरती करावी. एकविसव्या शतकामध्ये जेव्हा आरतीपासून लोक दूर जात आहे तेव्हा हा तर याच्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे की प्रत्येक जण म्हणतोय मी आरती करतो. मी याला सकारात्मक दृष्टीने पाहतो. सर्व चांगलं होईल, काही चिंता नाही.
या बैठकीस केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि जनजातीय कार्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, सरोज आहेर, अप्पर जिल्हाधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, उपवनसंरक्षक उमेश वावरे, उपवनसंरक्षक पंकज गर्ग, सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, कार्यकारी अभियंता उदय पालवे, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता महेंद्र आमले, रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे सदस्य, गोदा आरती सेवा संघ सदस्य, पुरोहित संघाचे पदाधिकारी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.